दहा रुपये शेकडा अशा प्रकारचा माल झालेला आहे. आवक वाढली ना भाऊ? आपला काय भाव गेला?
काल नऊशे रुपये गेली.
आणि आज काय गेली? साडे दहा.
साडे दहा.
काल काल नऊशे गेली. एक हजार पन्नास रुपये क्विंटल. हा
दीड आठ मागितलं, दीड आठ मागितलं.
बासष्ट. सहा हजार दोनशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा वाटाणा पाहू शकता भाऊ. भाऊ काल काय भाव गेलता भाऊ?
काल पासष्ट गेला.
आज बासष्ट, अजून तीन रुपये कमी. आवक वाढली ना भाऊ? आपला काय भाव गेला वाटाणा? त्रेसष्ट. सहा हजार तीनशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता वाटाणा. दादा काय भाव गेला? किती गेला दादा? चौसष्ट. सहा एक मिनिट. सहा हजार चारशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता वाटाणा. सहा हजार चारशे. ठीक. त्र्याहत्तर ना? सात हजार तीनशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता वाटाणा. का कुठपर्यंत भाव ऐकला तुम्ही आज?
आहे पंच्याहत्तर पर्यंत आहे.
आणि कमीत कमी
पंच्याहत्तर कमीत कमी पाच हजार पासून.
पाच पासून ना? धन्यवाद. त्र्याहत्तरशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता वाटाणा. त्यांची सेंट व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता चारशे रुपये क्विंटल मित्रांनो. चारशे रुपये क्विंटल सेंट व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. थोडी साईज लहान पाहिजे होती त्यांची. बघा सव्वा आठशे गेली डायरेक्ट, डबल व्हेरायटी तीच आहे, पण तो साईज वाढल्यामुळं कमी भाव गेले. चला चारशे रुपये क्विंटल. हे तीनशे गेली. एक मिनिट, थोडं माल बघू द्या. तीनशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. तीनशे रुपये क्विंटल. आठशे पंचवीस रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. आठशे पंचवीस रुपये क्विंटल कोबी, आठशे पंचवीस रुपये क्विंटल. माऊली व्हेरायटी माहीत आहे का कोणती? वीर आहे का? वीर आहे दादा, वीर तीनशे तेहतीस
नाही नाही, सेंट सेंट
सेंट आहे. अच्छा, चांगले गेले. सव्वा आठशे रुपये क्विंटल, आठशे पंचवीस रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल, सेंट व्हेरायटी.
मिरची व्हरायटी नऊशे रुपये गेली.
वजन आहे
हा
माऊली, काय भाव गेली?
नऊशे रुपये.
नऊ रुपये किलो, नऊशे रुपये क्विंटल वीर व्हेरायटी अशा प्रकारचा.
साडेदहाशे रुपये गेली काल, नऊशे रुपये गेली.
आणि आज काय गेली? साडेदहा.
साडेदहा.
काल काल नऊशे गेली. एक हजार पन्नास रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता.
ते मला ते
काल नऊशे गेलेली होती भावची, आज एक हजार पन्नास रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल.
कांदे जास्ती बसते. किती बसले असतील तरी?
सदोतीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तीन हजार सातशे रुपये क्विंटल, तीन हजार सातशे रुपये क्विंटल घेवडा. चार हजार सातशे रुपये क्विंटल घेवडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. सहा हजार पाचशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सहा हजार पाचशे. सहा हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. घेवडा सहा हजार रुपये क्विंटल. आजची आलेली अद्रकची आवक पाहू शकता मित्रांनो. आजच्या अद्रकची बाजारभावात वाढ झालेली आहे. आजचे भाव झालेले आहेत सहा हजार रुपयापासून ते दहा हजार रुपयापर्यंत क्विंटल चांगल्या मालाचे बाजारभाव.
सूप आणायला गेला कोणी?
काय म्हटले? एकवीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचं बीट पाहू शकता मित्रांनो.
आपला सूप आणला की?
एकवीसशे रुपये क्विंटल, दोन हजार शंभर रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल झालेला आहे बीट. सेठ नमस्कार.
नमस्कार मॅम.
काय बीट काय भाव गेले आपले?
सतरा आहे, अठरा आहे, सोळा आहे, चौदा पासून पुढे ते एकवीस पर्यंत आहे.
धन्यवाद दादा. मानोरी ना? नाही, गाव गाव.
मानोरी, मानोरी.
धन्यवाद. कोणती व्हेरायटी कोणती आहे? लालिमा. काय किती काय भाव गेला? अठराशे.
दाखवा ना.
रॉयल काय? Royal great variety.
तेराशे डीएम कर तेरा.
तुम्ही मानोरीचे का? तालुका? धन्यवाद. अठराशे. अडतीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेथी अडतीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. अडतीसशे रुपये शेकडा.
माऊली, तुमची आहे काही? काय भाव गेली? सत बाराशे.
ही बाराशे गेली.
अच्छा अच्छा, बाराशे रुपये शेकडा. एकदम भारी, सुपर आहे हो.
ही बाई, ही गेली पंचवीसशे रुपये.
अं, एक मिनिट, हिचं ही बाराशे गेलेली आहे शेपू. अशा प्रकारचा माल पाहू शकता.
ही पंचवीसशे गेली. कोपऱ्यात कुठं
सतराशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शेपू सतराशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता शेपू.
हो, किती वाजता सोडणार आहे आज?
सहा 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 सतराशे रुपये शेकडा. चारशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर चारशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चार रुपये जोडी. अठराशे पंच्याऐंशी रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर अठराशे पंच्याऐंशी रुपये शेकडा कोथिंबीर. माऊली, व्हेरायटीचं नाव माहीत आहे का?
मग माहिती ना.
कोणती आहे कोथिंबीर?
ही अं, गेलते.
हा, आयजल पंचवीसशे ना?
आयजल.
चला, एक नंबर. माऊली, कुठले गाव कोणतं आपलं?
सिन्नर टाकली.
सिन्नर. धन्यवाद. पंचवीसशे रुपये शेकडा. चार हजार रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता कोथिंबीर. दादा, व्हेरायटी माहीत आहे का? व्हेरायटी कोणती आहे? चार हजार रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता कोथिंबीर. चार हजार रुपये शेकडा. सहा हजार दहा रुपये शेकडा. सहा हजार दहा रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता. गावठी कोथिंबीर सहा हजार दहा रुपये शेकडा. सहा हजार दहा रुपये शेकडा अशा प्रकारचा माल झालेला आहे.